जिल्हा परिषदेच्या वतीने आयोजित आदर्श ग्रामपंचायत अधिकारी पुरस्कार वितरण सोहळा उत्साहात पार पडलाय. या सोहळ्यात निफाड तालुक्यातील वडाळी ग्रामपंचायतच्या ग्रामपंचायत अधिकारी सोनाली सांगळे यांना आदर्श ग्रामपंचायत अधिकारी पुरस्काराने गौरवण्यात आलंय. या कार्यक्रमाला सोनाली सांगळे यांच्या कुटुंबियांची विशेष उपस्थिती होती. त्यांच्या उपस्थितीमुळे कार्यक्रमाला भावनिक आणि उत्साहवर्धक वातावरण लाभले. वडाळी गावाच्या सर्वांगीण विकासासाठी सांगळे यांनी गेल्या काही वर्षात केलेल्या उल्लेखनीय कार्याची दखल घेत जिल्हा प्रशासनाने त्यांची पुरस्कारासाठी निवड केली आहे. गावातील स्वच्छता अभियान, पाणी व्यवस्थापन, कचरा संकलन, महिला बचत गटांचे सक्षमीकरण, डिजिटल नोंदी व्यवस्थापन, शासकीय योजनांची प्रभावी अंमलबजावणी तसेच नागरिकांना वेळेवर सेवा उपलब्ध करून देणे या क्षेत्रात सोनाली सांगळे यांनी पारदर्शक, कार्यक्षम आणि लोकसहभागातून काम केलंय. ग्रामस्थांचा विश्वास जिंकत त्यांनी गाव विकासाला नवी दिशा दिली आहे. कार्यक्रमाचे अध्यक्ष व जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी ओमकार पवार यांच्या हस्ते सोनाली सांगळे यांना पुरस्कार प्रदान करण्यात आलाय. यावेळी अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर अर्जुन गुंडे, प्रकल्प संचालक जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा प्रतिभा संगमनेरे तसेच उपमुख्य कार्यकारी अधिकारी ग्रामपंचायत डॉक्टर वर्षा फडोळ उपस्थित होते. जिल्हा प्रशासनातील अधिकारी, कर्मचारी आणि विविध ग्रामपंचायतीचे प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सोनाली सांगळे यांच्या या सन्मानामुळे निफाड तालुका आणि वडाळी गावात आनंदाचे वातावरण असून ग्रामस्थ व सहकाऱ्यांनी त्यांच्या कार्याचे मनःपूर्वक कौतुक केले. हा पुरस्कार ग्रामीण विकासासाठी अधिक समर्पणाने आणि उत्साहाने कार्य करण्याची प्रेरणा देणारा ठरत असल्याचे मत व्यक्त केलं जात आहे.
साठी आपल्या ग्रामपंचायत अधिकाऱ्यांचा सर फार मोलाचा वाटा आहे आणि नक्कीच आनंद आहे की नॅशनल पंचायत अवॉर्ड असो, पंचायत डेव्हलपमेंट इंडेक्स असो, इतर वि कोणत्याही विभागाचं काम करत असो सर, आमचे ग्रामपंचायत अधिकारी कधीच नाही म्हणत नाही सर. आपल्या आर डी डी विभागाचे जे काही स्पर्धा असो किंवा अभियान असो सर, इतर डिपार्टमेंटचं काही स फारसं सहकार्य आम्हाला मिळत नाही. मला सांगतात, मी म्हणते तुम्ही येऊन पुढे सरांशी बोला, जिल्हाधिकाऱ्यांशी बोला, पण सर पुढे पण येत नाही. सगळ्याची काम तर करत राहतातच, पण इतर विभागाचं आत्ता लेटेस्ट आपलं झालेलं आदिकर्मयोगी अभियान सर, मी दोन दिवसामध्ये सर अभिमान आहे मला की मी उपमुख्य कार्यकारी अधिकारी ग्रामपंचायत म्हणून काम करते सर. दोन दिवसामध्ये मी यांना टार्गेट दिलं सर आणि साधारणतः आठशे शेहेचाळीस वॅप आपण दोन दिवसात रात्रभर जागून आपली विस्तार अधिकारी असो, ग्रामपंचायत अधिकारी असो, माझ्या आपले सरकारची लोकं असोत किंवा पेसाची लोकं असो सर, सगळ्यांनी दिवस रात्र काम करून सर नाशिक जिल्ह्याला अग्रस्थानी नेलं ने नेण्यामध्ये सर सगळ्यांचा फार मोलाचा वाटा आहे.
आता सद्यस्थितीमध्ये प्रधानमंत्री आवास योजना, घरकुलाचं प्रचंड काम आहे, मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान आहे. सर, आपणही बऱ्याच लोकांशी हितगुज साजलं आणि साधलं आणि त्यातही यातले जवळजवळ सर एक दीडशे लोक अशी आहेत की ज्यांना प्रत्येकाला वा वाटतंय की पाच कोटीचं बक्षीस आम्हाला मिळावं. तर सर आतापर्यंत सगळ्याच अभियानामध्ये आपण अग्र
महिने मी महसूल विभागात पण होतो आणि आता चार महिने झालं आपल्या ग्रामविकास विभागात आहे. एक गोष्ट मला प्रचंड एक अभिमान वाटतो की जी शिस्त ग्रामपं आपल्या ग्रामपंचायत अधिकाऱ्यांकडे आहे ती अनपॅरलल आहे, ती खूप चांगली आहे. याचं एक उदाहरण म्हणजे त्या दिवशी आपल्या बिल्डिंगचं उद नवीन उद्घाटन होतं तेव्हा आम्हाला ग्रामसे ग्रामसेवकांना बोलवायचं होतं, पण आम्हाला एक भीती होती की जर हे भरलं ग्राउंड म्हणजे इथला जो पॅसेज भरला तर मग लोकांना बाहेर कसं काढायचं. पण मला सांगायला आनंद वाटतो की एक मेसेज फक्त आम्ही ग्रामसेवकांना दिला की आता ग्राउंड भरलेलं आहे, आपण पलीकडे जावा. एकानेही तक्रार न करता शांततेत सगळे लोक आपले पलीकडे गेले. याच्यावरून दिसते की नाशिक जिल्ह्यातले जे आपले ग्रामपंचायत अधिकारी आहेत अतिशय शिस्तबद्ध आहेत. त्यामुळे त्या दिवशीच आम्ही ठरवलं की जर पहिला कार्यक्रम आपला नवीन बिल्डिंगमध्ये करायचा तर तर या सर्व आपल्या कुटुंबासोबत करायचा, म्हणून आचारसंहिता लागेल किंवा बाकीच्या काही गोष्टी होतील, पण म्हटलं त्याच्या आधी आपला आपण कार्यक्रम पूर्ण करून घ्यायचा. आणि त्याच्यासोबतच मी इथं तुम्हाला एक प्रॉमिस पण करायला आलोय की इथून पुढे हे सगळे जे आपल्या कुटुंबाचे कार्यक्रम होतील ते रेग्युलर होतील, त्याच्यात कुठलाही खंड पडणार नाही, जे काय असेल रेग्युलर होईल. दुसरं की नाशिक जिल्हा हा पुरस्कारांचा जिल्हा समजला जातो, या याचं कारण मला त्या दिवशी समजलं. म्हणजे आपल्या प-, समृद्ध पंचायत राज अभियानामध्ये आपल्याला वेबसाईट बनवायच्या होत्या. आपण फक्त एकच मेसेज दिला मी त्या दिवशी उपमुख्य कार्यकारी मॅडमला की आपल्याला वेबसाईट बनवायच्या आहेत, आणि पंधरा दिवसांनी मी जस्ट आढावा घेतला तर आपले शंभर टक्के वेबसाईट बनवून रेडी होत्या. मला ना, बाकीच्या सीओनचे फोन आले माझे जे सिनियर्स आहेत किंवा बॅचमेट की तुम्ही एवढं कसं केलं, तर मला अभिमानाने सांगावं वाटतं की आपल्या सर्व ग्रामसेवकांनी पर्सनली लक्ष घालून वेबसाईट किंवा बाकीच्या गोष्टी अतिशय चांगल्या पद्धतीने, अ, बनवल्या. म्हणजे माझ्याकडे तर एक वेंडर पण आले होते, त्यांनी सांगितलं की साहेब आम्ही सर्वांना ग्रामपंचायतींना वेबसाईट बनवतो. मी त्यांची वेबसाईट बघितली आणि आपले दिंडोरीचे कुठले ते ग्र-, ग्रामपंचायत होती खडक सुकेनीची वेबसाईट त्या सॉफ्टवेअर इंजिनियरपेक्षा चांगली बनवलेली आहे तिथली. तर असे आपला एक स्ट्रेंथवाली लोक आहेत. आणि अजून एक मला तुम्हाला सांगायचं आहे की आता इथून पुढं एक आपण कुटुंब म्हणून काम करूया. काही गोष्टी आहेत की आपल्यात थोडेसे, अ, एकमेकांमध्ये थोडीशी स्पर्धा आहे किंवा एकी नाही आहे, पण जेव्हा नाशिक जिल्हा म्हणून आपल्याला पुढे जायचंय, पुरस्कारांचा जिल्हा पुढे जायचंय, तर ग्राउंडवर काम करणाऱ्या मंडळींची एकी पाहिजे. म्हणजे उद्या प्रधानमंत्री महोदयांनी जरी सांगितलं की ही गोष्ट करायची तरी शेवटी करावी आणि त्याची पूर्ण जबाबदारी ग्रामपंचायत अधिकाऱ्यांचीच आहे. शेवटी त्यांनी केलं तर मग आपल्याला पुरस्कार भेटणार आहे. जसं की आपला पंचायत समृद्ध राज अभियानचा पुरस्कार आहे, जिल्ह्याला तेव्हाच पुरस्कार भेटणार आहे जेव्हा सर्व गावांचं एव्हरेज चांगलं येणार आहे. सर्व गावांचं एव्हरेज तेव्हाच चांगलं येणार आहे जेव्हा आपल्या ग्रामपंचायत अधिकारी अतिशय जिकिरीनं काम करतील.
तर मला अशी अपेक्षा आहे, मी जास्त वेळ घेणार नाही, की नाशिक जिल्ह्याला आपण आता मी मागं पण बोललो होतो की आत्तापर्यंतचे पुरस्कार म्हणजे आपण नववीपर्यंत पहिलं आलेलो आहे. पंचायत समृद्ध राजचा पुरस्कार म्हणजे आपल्याला दहावीच्या बोर्डात पहिलं यायचं आहे. तर मला सर्व ग्रामपंचायत अधिकाऱ्यांकडून प्रॉमिस पाहिजे की आपण जीव लावून येथे पुढचा दीड महिना काम करणार आहे.
नमस्कार, नाशिक लोकशाही न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकांचे स्वागत. आदर्श ग्रामपंचायत पुरस्कार हा जिल्हा परिषदेमध्ये आजच पार पडला आहे आणि आपल्यासोबत अ, निफाड तालुक्यातील अ, वडाळी गावच्या सोनाली सांगळे आहेत. यांना आदर्श ग्रामपंचायत पुरस्कार आज जाहीर झाला आहे. तर आपण त्यांच्याकडनंच त्यांचे मत जाणून घेऊया.
तो मिळाला. आज जो मला गावचा पुरस्कार मिळाला त्याबद्दल मला खूप आनंद होत आहे आणि जे माझे सर्व सहकारी मित्र आहेत त्यांनी सर्वांनी सहकार्य केलं. तसंच मी गावामध्ये ज्या विविध योजना आणल्या, ज्यांचा मी जे आमचे जे गावातील जे लोक आहेत त्यांच्याबद्दल जे मला त्यांना त्यांच्याबद्दल जी आपुलकी वाटते, सहानुभूती वाटते, त्याबद्दल मी त्यांचा <clears throat> आभार मानते, कारण त्यांनी पण मला खूप सहकार्य केलं आणि गावामध्ये मी सगळ्या ज्या योजना केल्या त्याबद्दल पण त्यांनी मला खूप सहकार्य केलं. तसेच माझे हे जे सहकारी आहेत त्यांनी मला खूप प्रोत्साहन दिलं. त्यांनी मला काही ज्या योजना आहेत त्या समजून सांगितल्या. बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत त्या मला या सहकाऱ्यांनी खूप म्हणजे प्रेरणा दिली. दुसरी गोष्ट म्हणजे अशी की हे पुरस्काराचं काय महत्त्व असतं हे यांनी मला समजून दिलं, त्यामुळे मी याच्यामध्ये उतरली आणि आज जो हा सन्मान पुरस्कार जो मिळाला आहे ते हे सगळे माझे सहकारी, विस्तार अधिकारी, मा-, आमचे माननीय गट विकास अधिकारी, आमचे सी ओ साहेब, सगळ्यांचं सहकार्य, याच्यात सगळ्यांचा मोलाचा वाटा आहे. म्हणून आज मी या ठिकाणी आज हा सन्मानाचा पुरस्कार घेत आहे.